स्माईल ठेव. शोल्डरकडे बघ तुझ्या तसं. Yes, smile. हे बघ, अशी अशी मान नको करू, पूर्ण फिरव. आता बघ शोल्डर, नजर खाली बघ. येस. थांबायचं. अजून त्या बाजूला, त्या बाजूला सर, इकडे सर, अजून थोडं या बाजूला. तुम्ही जवळ कमरेत हात टाका नाही, कमरेत बस. हा, इकडे तो हात तिकडे तो अंगठी दिसू दे, पुढे पुढे पुढे. स्माईल करायची. थोडं जवळ जा दीदी. Yes. खूप झालं थोडं. हां बस. Yes. एकमेकांकडे बघा तसं.
आई कॉन्टॅक्ट करा सर.
आय कॉन्टॅक्ट करा. इकडे जा ना, जवळ जा ना, जा जवळ. नोजला नोज जाईल असं जवळ. हां बस. थोडी चिन अप कर दीदी, मानवरती कर ना थोडी. हां जा, नाकाल नाक. बस. अंगठीचा हात थोडा पुढे होते. बस बस बस. तसंच थांबायचं. इकडे नजर नका, तुमची नजर इकडे दिसते कॅमेरा. माझ्याकडे लगेच मागं. थोडं मागं जा फक्त, मी सांगितलं. डोळे बंद ठेवा दोघांनी तसेच. थांबायचं आहे. कॅमेरा लुक दे. अंगठीकडे बघ एकदा. तसंच झालं सर.
ये.
हां दोन मिनटं इकडे घे. नको, तिला तिथे झालं या बाजूला जाऊन आमच्या साईडला. तुझी इकडे उभी राहा, इकडे चेहरा कर अजून कर इकडे. अंगठी घे लांब. बस. खालून पकड अंगठी. इकडे इकडे पाठीमागून अंगठी जवळ घ्या त्याच्या, जवळ घ्या हाताला हात कर. तिकडचा हात शोल्डरला ठेवा. हात पोस्ट करा नुसतं थोडं. हां असं जवळ. अंगठी जरा तिकडचा हात शोल्डरला ठेवा. म्हणजे तुझा हात वरती घ्या. आता पदरला पकड वाटलं तर. हां बस. थोडा इकडे अंगठीकडे बघा दोघांनी. स्माईल करायची, स्माईल करायची दोघांनी पण. थांबायचं आहे. वेट. एकमेकांकडे बघा तसं. ताई फिरून त्यांच्याकडे बघ, बघ दादा त्यांच्याकडे बघ. स्माईल. तसंच थांबायचं. वेट.
अंगठी हळू करणार घ्या. अंगठी घाला आता तुम्ही पटपट. आरामात घाला. पहिल्यांदा असा हात धरून घ्या खाली. हं? इकडचं बोट थोडं मागे. रेडी. हात खाली घ्यायला लागेल. थोडी बॉडी टर्न करायची. दीदी सर थोडी आतमध्ये. ओके. आधी अंगठीकडे बघा दोघांनी. घे रे लाईव्ह. अंगठीकडे बघायचे दोघांनी. Yes, ready. दीदी अंगठी घाल चल तशीच. हं? माझ्या बोलण्याकडे लक्ष राहू द्या. बघ आता त्यांच्याकडे तशी स्माईल कर. स्माईल. केस मागे करते का? तुझ्या चेहऱ्यात दिसत नाही. परत एकदा सेम. रेडी. थोडं पुढं नको जाऊ रे. रेडी. अंगठीकडे बघा, एकमेकांकडे बघून स्माईल करा. सरक रे बाजूला मागे बघा, एकमेकांकडे बघा, स्माईल करा. परत एकदा. दीदी खालीच बघते तू. एकमेकांकडे बघून स्माईल करा. तसंच थांबायचं नाही. अंगठी घालून घ्या थोडीशी. हात ठेवल्यानंतर. हां, बरं बरोबर.
तिच्यासोबत.
तिकडे बघा, खाली बघा, खाली. कापा.
हॅलो फ्रेंड, तर आलोय आता घरी आणि आता शिदुरीची पाटी आणा म्हणजे तिकून देत्या, म्हणजे साखरपुडा झाला का तिकून शिदुरीची पाटी देत्या इकडे सासरी. तर मस्त अशी शिदुरीची पाटी आहे आणि इकडे हळदी कुंकाचं पण घेतलंय. तर चला नानी वहिनी ते आलाय, बकराला घेऊन आला का? हा? बकरूला आणला. चला ए बालू.
ना त्याच्यात लागला पाहिजे.
नाही
शोधू.
तू गपचूप राहतो का आता?
मला काय रे, मला काय रे,
तू गप राहिला तर बरं आहे
का?
मी दाबून राहते.
थंडी वाजत त्याच्यामुळे स्वेटर घातली बरं का.
हा, तुला थंडी वाजते ना.
नेमकी लाईट गेली का?
हम्म, काय नाही, थोडी सांज झाली ना, म्हणजे संध्याकाळचे साडेसहा वाजले, त्याच्यामुळे असं वातावरण.
हम्म.
कोणाची मी दिली माझ्या नातीला बघा.
ती खाऊन घेईन. तो दिले तो नातीला.
तुझी मम्मी धर बाई, धर आमच्या माऊची पैसे दे तो खिशात.
दे म्हण.
नाही नाही, तो खिशात ठेवा, आम्हाला नंतर दे.
तिला द्या हातात.
तिला मोबाईल देतो तिचा आला.
हा ना, तिच्या मोबाईल
बाळा तुला कोण द्यायले पैसे?
चला बाबा ये.
एका वहीवर नक्की दोन चार वर्ग काढीन पोरून.
माऊ बापाकडे, माऊ इथं बापाकडे. अच्छा अच्छा आलं बापाना, अच्छा आलं बापाना. अच्छा डबे उघडून पटापट उघड दे पटापट.
हा तेच मग मामी सासूबाई चालली
उघड ते शेजारीचे डबे उघड.
गाठण.
घे सगळ्या ते भांड्यात ते.
डब्यात काय काय आपण बघू बरं का.
प्रत्येक डबा उघडला का एक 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 काढा.
गाठ असतो.
काढा पाटा प्रत्येक डबे दे ग तिथे.
ऐ.
तर डब्यामध्ये काय काय निघलंय प्रियांका, सांग रे एकदा तुझ्या आवाजानच.
याच्यात अयो बालुशाही बर का.
बालुशाही ते तुझ्या आवडीचाच मेनू निघलाय.
हा, आणि यात आहे ना मिठाई आहे.
हा.
आणि हा मिठाई लाडू आहे पण
लाडू या ग.
हम्म.
मिठाई.
काढ ना भांड्यात, काढ ना भांड्यात, काढ ना एक एक.
हम्म, एक एक काढ. तिकडं काय?
त्यानंतर इकडं सोनपापडी.
काय ताई म्हणून जनाला शर्ट दे ग.
हम्म.
हम्म नाही, म्हैसूर पाक आहे ती.
येत आहे. थांब.
हा.
ही सोनपापडी आहे आणि फरसाण.
इकडं फरसन आहे. हम्म.
सगळं दे बरं का, जेवढी शिदोरी तेवढी पण.
हम्म. हम्म.
तर चला.
आणि साड्या आलेल्या आहे, दोन साड्या आहे.
हम्म.
हा, नानीला म्हणा तो वायदा आहे, तू उचल कोणती जी खाली राहीन ती मी घे,
हा, आणि पाटी आलेली एक
हा.
तुला जी लागेल ती उचल.
पाटी म्हणजे ती याचीच पाटी.
ती तेच राहते.
आईला पाहिजे रुपये.